दिली पाहिजे ज्याच्या मनाप्रमाणे, आणि नाहीतर काय होईल की आणि त्याच्यामध्ये पण बोगस येतात, त्याच्यावर पण कडक कारवाई केली पाहिजे. असा म्हणजे दोन्ही बीबी केलं त्याचे काळे धंदे करणारे असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. तसंच स्वतः जसं कृषी पंप आहे, आता माझी आपल्या सगळ्यांना वीज पुरवठा अधिकारी करत नाही, तुम्ही रिप्लाय करत नाही, असं नाही. अधिकारी आज तुम्ही ठीक आहे एखाद्या दिवशी सुटला झाला पाहिजे. आणि खालची जी आता लाईनमॅनच्या विषय मांडले तो पण तुम्ही, आणि जे कृषी पंप आहेत त्याचं सगळे सुरळीत मेडाचा अधिकारी सकाळी सकाळी हा मेडाच्या माध्यमातून सगळे जे कुसुमचे पंप आहेत ते सगळे हंड्रेड पर्सेंट म्हणजे त्याच्यामध्ये. आणि आताच चव्हाण साहेबांनी सांगितलं तसं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण जे ए I system आहे त्याचा साहेब वापर करून आपण सगळीकडे म्हणजे आपलं शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल याच्याकरता याच्यामध्ये. आणि बँका ज्या करत नाहीत ते आता चव्हाण साहेबांनी सांगितलं जर म्हणजे मला कळत नाही हे आता मी रिपोर्टिंग घेत होतो तर म्हणजे डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँक करते आणि या नॅशनल बँक ज्यांना तुम्ही डिपॉझिट देता ते करत नाही. It's very otherwise stop, don't give deposit. National bank असेल तर काय झालं, ज्या बँका करत नसतील तर त्यांच्यावर ताबडतोब म्हणजे कारवाई. कृषी अधिकाऱ्यांना एक विनंती आहे, शेतकऱ्यांचे व्हॉट्सअपचे ग्रुप करा. आपल्या ज्या योजना आहेत त्या त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडे पोहोचले पाहिजेत. उदाहरणार्थ म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये याचा खूप मोठा प्रयत्न आम्ही केला होता आणि आम्ही रिअली we were successful. म्हणजे बीड सारख्या जिल्ह्यामध्ये एवढं असूनही तिकडे आम्ही हे व्हॉट्सअप ग्रुप करून त्या माध्यमातून सगळ्या शासनाच्या स्कीम त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना पोहोचवत होतो. दुसरा एक पीक विम्याचा ज्या अडचणी आता सांगितल्या, पुढच्या वेळेस इन्शुरन्स कंपनीचे कुठलीही बैठक असो, डीपीडीसी असो, दिशाची असो, कुठल्या सगळ्या बैठकीत ज्याचा तुम्हाला निरोप मिळाला ते तुम्ही तुम्हाला जर ऍबसेंट का सुट्टी बाकी तीनशे बासष्ट दिवस आम्ही विचारतो ना कुठे तुम्ही जाता. नाही नाही त्यांचं ज्यांच्याशी बोललो त्यांचं ना सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे अधिकाऱ्यांनी. या ठिकाणी माझी एवढी सगळ्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे सगळे म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब रोज त्याच्यावर सर्वात त्याच्यात तुम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतो, will not spare anybody.
या खरीप हंगाम पूर्व आढावा सभेत.